आज आपण गॅसचा वापर न करता अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये दूध, खवा किंवा मावा, मिल्क पावडर याचा वापर न करता घरच्या साहित्यातून झटपट तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे मऊसूत असे कोणीही सहज बनवू शकतील इतके करायला सोपे मस्त मोदक पाहणार आहोत. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम पेढ्यासारखं मऊसूत झालेलं आहे. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एक वाटी ते फुटाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटल्यास फुटाण्याची डाळसुद्धा घेऊ शकता. आता हे फुटाणे याचं मी साल काढून घेतलेलं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका मिक्सिंग जारमध्ये हे जे फुटाणे आहेत ते घालायचे आहेत आणि आपल्याला एकदम फाईनली एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथं मी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये एक अर्धी वाटी साखर घालायची आणि एक हिरवी वेलची मी घातलेली आहे. पुन्हा एकदा हे संपूर्ण मिश्रण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता याला बाइंडिंग येण्यासाठी मी 2 चमचे ते साजूक तूप घालते. साजूक तुपामुळे या मिश्रणाला चांगलं असं बाइंडिंग येईल. तुम्हाला आणखीन गरज वाटल्यास यामध्ये आणखीन तुम्ही थोडंसं तूप ॲड करू शकता, पण जास्तीचं तूप ॲड करायचं नाही. तर ते तुम्ही पाहू शकता मस्त असं याला बाइंडिंग आलेलं आहे. आणखीन मी 2 चमचे यामध्ये तूप ॲड केलेलं होतं, त्याच्यापेक्षा तर जास्त करायचं नाही, नाहीतर मग मोदकांचा आकार हा नीट जमत नाही, मोदक हे मध्येच बसले जातात. तर एका बाउलमध्ये हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. एकूण मला 4 चमचे तूप इथे लागलेलं आहे. जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये काय ॲड करू शकता हे मी पुढे सांगणारच आहे. तर आता साच्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट लावू शकता किंवा गुलाबाच्या पाकळ्या लावू शकता. अशा पद्धतीने हे मिश्रण यामध्ये भरून आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे साचा उपलब्ध नसेल तरी देखील तुम्ही कशा पद्धतीने मोदक तयार करू शकता हे मी पुढे दाखवलेलंच आहे. तर आता साच्यामध्ये अशा पद्धतीने मिश्रण घालून मस्त मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर ते तुम्ही पाहू शकता आपले मस्त सुंदर आणि सुबक असे मोदक तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदक तयार करणार आहोत. किती सुंदर दिसतोय तुम्ही पाहू शकता.
तर आता जर तुमच्याकडे साचा नसेल तर कशा पद्धतीने मोदक तयार करायचा, अशा पद्धतीने थोडासा मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करून झाला की वर हलकंसं त्याला नाक तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि व्यवस्थित त्याला आकार द्यायचा. त्यानंतर एक चमच्याच्या साहाय्याने याला अशा पद्धतीने रेषा आखून घ्यायच्या आहेत. हे पहा, व्यवस्थित एक समान अशा रेषा आखायच्या आणि हलकासा पुन्हा एकदा त्याला आकार द्यायचा आहे. तरी ते आपल्या अत्यंत सोप्या पद्धतीने असे हे मोदक तयार होतात. हे पहा, किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. बाकीचे सगळे मोदक आपण तयार करून घेऊयात. तर इथे आपले गॅसचा वापर न करता 15 ते 20 दिवस टिकतील असे करायला अतिशय सोपे मोदक तयार झालेले आहेत. मोदकामध्ये जर तुम्ही तूप वापरता त्याच्याऐवजी तुम्ही तिथे दूधसुद्धा वापरू शकता जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितका जास्त जमेल तितक्या जास्तीत जास्त लोकांना आवर्जून शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका.